राजधानी दिल्लीत सोमवारी सायंकाळी सुमारे 6 वाजून 56 मिनिटांनी लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळील सुभाष मार्गावरील ट्रॅफिक सिग्नलवर एका हुंडाई i20 कारमध्ये भीषण बॉम्बस्फोट घडला, ज्याने संपूर्ण देशाला हादरा बसला. हा स्फोट इतका तीव्र होता की स्फोट झालेल्या गाडीचे अवशेष चारही बाजूंना विखुरले गेले, तर आजूबाजूच्या 10 वाहनांनाही आग लागून ते जळून खाक झाले. यात ई रिक्षा, कार आणि इतर वाहने समाविष्ट होती. स्फोटाच्या तीव्रतेमुळे मेट्रो स्टेशनचे काचेचे दरवाजे फुटले, स्ट्रीट लाईट्स तुटल्या, तर जवळच्या घरांच्या खिडक्या आणि दारांना धक्का बसला, ज्यामुळे परिसरातील नागरिकांसारखेच दुकानदार आणि रस्त्यावरून चालणारे पादचारीही घायाळ झाले. प्राथमिक अहवालानुसार या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला असून 24 लोक जखमी झाले आहेत आणि हा आकडा वाढण्याची शक्यताही नाकारता येत नाही. जखमींना तात्काळ एलएनजेपी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले, जिथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले की मृत आणि जखमींच्या अंगात शिंगे, खिळे किंवा RDX सारख्या स्फोटकांचे अवशेष आढळले नाहीत आणि त्यांचे अंग काळे पडलेलेही नव्हते, ज्यामुळे स्फोटाची स्वरूपाबाबत संशय निर्माण झाला आहे. कदाचित अमोनियम नायट्रेट आणि फ्युएल ऑइलचा वापर झाला असावा. स्फोटाची माहिती मिळाल्यावर fire brigade, Delhi police, NSG, NIA आणि इतर यंत्रणा तात्काळ घटनास्थळी दाखल झाल्या. परिसर सील केला गेला, तर चांदणी चौक बाजारासारख्या गर्दीच्या भागांना रिकामा करण्यात आला, कारण लाल किल्ला हा दिल्लीचा संवेदनशील भाग आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी प्रथम हॉस्पिटलमध्ये जखमींची भेट घेतली आणि माध्यमांशी बोलताना सांगितले की स्फोटानंतर 10 मिनिटात क्राईम ब्रांच आणि स्पेशल ब्रांचच्या टीम्स घटनास्थळी पोहोचल्या होत्या, तर एनएसजी, एनआयए आणि एफएसएलच्या मदतीने सखोल तपास सुरू आहे. आसपासचे सर्व सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत आणि सर्व शक्यता, जसे की कारमधील बिघाड किंवा पूर्वनियोजित हल्ला, तपासल्या जातील, अशी खात्री त्यांनी दिली. नंतर 8:15च्या सुमारास ते घटनास्थळी पोहोचले आणि उच्चाधिकाऱ्यांकडून ब्रीफिंग घेतली. तपासात समोर आले की ही पांढरी i20 car हरियाणातील गुरुग्रामच्या मोहम्मद सलमानची होती, जी 2014मध्ये विकत घेतल्यानंतर देवेंद्र, सोनू आणि त्यानंतर तारिक, पुलवामाचा रहिवासी, यांच्याकडे गेली आणि शेवटी फरीदाबादच्या डॉक्टर मोहम्मद उमरकडे पोहोचली. मात्र कागदपत्रे सलमानच्या नावावर असल्याने खरेदी विक्री बेकायदेशीर झाली असावी असा संशय आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी ही कार पार्किंग लॉटमध्ये दिसली, संध्याकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी बाहेर पडली आणि स्फोटापूर्वी एक मास्क घातलेला माणूस ड्रायव्हिंग सीटवर दिसतोय, ज्याचा चेहराही एका फुटेजमध्ये स्पष्ट आहे. काही माध्यमांनुसार हा डॉक्टर उमर असून तो फरार दहशतवादी असावा आणि त्याच्या दोन साथीदारांसह ammonium nitrate fuel oil bomb बसवला असावा, ज्याचे पुलवामा कनेक्शनही जोडले जात आहे. कारचा बदरपूर बॉर्डरपर्यंतचा प्रवास 100 सीसीटीव्ही क्लिप्सद्वारे शोधला जात असून प्रत्यक्षदर्शींनी सांगितले की स्फोटाचा आवाज इतका प्रचंड होता की घर हादरले, गाडी हवेत उडाली आणि व्यक्ती आजूबाजूला फेकल्या गेल्या, तर एका दुकानदाराने सांगितले की तो तीन वेळा कोसळला. हा 2011च्या हायकोर्ट स्फोटनंतर 15 मृत, 70 जखमी आणि 2021च्या इस्रायली दूतावास स्फोटानंतर दिल्लीतील सर्वात मोठा स्फोट असून देशभरातील महत्त्वाच्या शहरांना अलर्ट जारी करण्यात आला आहे आणि तपास अद्याप सुरूच आहे.